अक्कलकोट तालुक्यातील शिरवळ ग्रामपंचायत येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान शुभारंभ व ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे यांनी ऑनलाईन पद्धतीनं नागरिकांशी संवाद साधत त्यांना मार्गदर्शन केलं. तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ केला. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून ग्रामस्थांच्या सहभागाचं विशेष कौतुक केलं. यावेळी लोकसहभागातून हे अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहन ग्रामस्थांनी केलं. यावेळी ग्रामस्थांनी केलेल्या सत्काराचा आदरपूर्वक स्वीकार केला. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर सूर्यकांत भुजबळ, तहसीलदार विनायक मगर, गटविकास अधिकारी शंकर कवितके, शिरवळ गावच्या सरपंच आशादेवी शरणबसप्पा बिराजदार, उपसरपंच पूजा चंद्रकांत कवडे, संजय पाटील, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी अभय नेलुरे, आप्पासाहेब बिराजदार, आनंद तानवडे, बसवराज तानवडे, बसवराज शेळके, मनीषा जोगधनकर, रुपाली गायकवाड, मंगल थोरात, सत्यभामा कोरे आदींसह अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.